Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही कुठे चाललेलो आहे बाहेर ठिकाणी. तुम्हाला कुठं जाणार आहे आम्ही दिसणारच आहे. गाडी आणलेली माझ्या भावाने, मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलीच होती. त्याच गाडीमध्ये बसून आम्ही चाललेलो आज एका ठिकाणी.
हाय.
तर आम्ही चाललेलो आहे Shegaonला Gajanan महाराजांच्या दर्शनासाठी. तर सर्वजण बसलेले आहेत, काकू आहेत मागं बसलेले आहेत, मावशी दिसून नाही राहिले त्या. इकडून इकडून समोर आहे. हाय कर ना दत्ता, लक्ष ना तुझं.
तू माग होय मग.
राम राम.
राम राम करता काय? Shegaonला किती वेळ लागेल इथून मग आपल्याला जायला?
बस आता एखादा घंटा अर्धा घंटा तर कसं
इथं थांबलेली आहे गाडी. आणि मेंढर पाय, मेंढर मेंढर
काय?
मेंढर पाहिला.
तर उन्हाळा लागला की मेंढरं आमच्या इकडे शेतामध्ये येतात. हरभऱ्याचे जे वावर असतात त्याच्यामध्ये येतात आणि तिथंच राहतात, मुक्कामी असतात. तर चला, तर इथून आम्ही माझ्या गावून निघालेलो आहोत. तर इथून आम्ही सरळ अगोदर जाणार आहे Akola मध्ये. Akola नंतर मग आम्ही जाणार आहोत पुढे.
पण आता आम्ही Akola त आलेलो आहोत ना. Akola तून आता आम्ही सरळ इथून Shegaonला जाणार आहोत. तर हा हे Akola आहे. सगळेजण शांत बसले. गाणे गिणे तर लाव.
गाणे नाही आहेत ना, बंद करून ठेवले माझ्या.
गाणे नाही आहेत? तुम्हीच गाणे म्हणा मग.
मोबाईलवर लावून द्या.
आपण अंताक्षरी खेळू. गाणे म्हणा. एकदम मोबाईलवर लाव,
मोबाईलवरचे लावायचे.
मोबाईलवर लाव ना गाणे. देवाचेच लाव,
देवाचे लाव, माणसाचे लाव,
देवाचे लाव, देवाचे.
गजानन बाबा लवकर देवाचे गाणे लावा.
हा
झाड झाड फुलं कमळाचे पाण्यावर.
तर अगोदर आम्हाला लागलेलं आहे गायगाव. गायगावचं गणपती इथं मंदिर आहे. तर आम्ही इथे अगोदर घेणार दर्शन.
चला तर मग पहिले अगोदर आम्ही पाय धुवून घेतो आणि त्याच्यानंतर मग आपण गणपतीचे दर्शन घेऊ. पिण्याचे पहिले नाही, पहिले हात धुवून घ्यायचा, हात नाही पुरत ना.
मोबाईल गाडीत आहे, मोबाईल गाडीत आहे, गाडीत आहे मोबाईल. एवढ्याच वेळ करून राहिला रे कॅच. हा
हं, हात धुवून घे.
ब्लूटूथ असेल ना कनेक्ट करेल रे.
पाणी पितं का तू?
एवढा दूर ब्लूटूथ
तर हे गायगावचे मंदिर आहे गणपतीचे. तर हे जागृत देवस्थान आहे. इथे जर आपण काही इच्छा वगैरे केली तर ते पूर्ण होते असे म्हणतात. तिथे गणपतीचं मंदिर आहे.
कुठे गेली ते? दाखव तुम्ही.
तर बघू शकता मंदिराच्या मागच्या साईडनं आम्ही इकडून आलो, दर्शन घेतले अगोदर, तिथे प्रसाद वगैरे घेतला. आणि असे प्रकारे हे इथं मंदिर आहे गणपतीचं आणि आणखी देव आहेत तिथे. तर बघू शकता जागृत असे देवस्थान आहे. इथे काही इच्छा वगैरे मागितली तर पूर्ण होते.
गायगाव गायगावचं मंदिर आहे गणपतीचं, है ना?
आम्ही गोटीनी.
जय जय करा, जय जय पायना. ओळ आहे, निंब आहे, पिंपळ आहे, पिंपळाचं झाड आहे.
तर गणपतीचे दर्शन आम्ही घेतले आणि नंतर आता आम्ही इथून निघालेलो shegaon जाण्यासाठी. तर इकडूनच रस्ता आहे.
उतरला अर्धा. इकडल्या साईडनं आपण येतच नाही कधी का? अरे गाडीच्या आलो इकडून.
मम्मा पाणी पे पाणी पाणी.
पहिल्या दिवशी गेलो घाटात. हम्म. मग
मम्मा गाली पे गाली गाली पे
इकडे
अरे बाई, रस्ता आहे ना अजून.
गाली गाली पे मम्मा.
इकडे.
मी shegaon त पोचलेला आहे. इथं गाडी पार्क केलेली आहे पार्किंगमध्ये. पार्किंग बघू शकता तुम्ही किती मोठी आहे. आणि इथून जाणार आम्ही पायदळ. चला हो, झालं काय?
चला.
चला, सर्वजण उतरले.
बस येतात काही.
हा काय करता तू?
अभि मा अंगावर असंच आहे ना, थांब काढू तर दे.
<laughs> अहो मी इथं पार्किंग दाखवून राहिली. पार्किंग इथून सरळ जायचं आहे आपल्याला. रस्ता कुठे आहे हो?
ना.
गेली समोर ना. कुठं थांब थांब करतो, चल ना.
मम्मा ही.
हो ते गेली समोर.
वैष्णवी.
दिसते इकडून मस्त आहे का हो काकू? चालल्या पट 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 समोर चालल्या.
तर Shegaonमध्ये आम्ही उतरलेलं आहे, गाडी पार्किंगमध्ये लावून दिलेली आहे. तिथं मोठं पार्किंगची व्यवस्था आहे व्यवस्था आहे इथे Shegaonमध्ये. आता आम्ही उतरून इकडून आलेलो आहे. आम्ही पहिल्यांदा इक इकडल्या साईडनं आले आणि इथं आहे Shegaonमध्ये तुम्ही पाहू शकता दुकानं वगैरे आहे. इथून सरळ समोर गेलं की मंदिर आहे.
ते जागोजागी टिक्का लावायचे, ते मॅट करतात. काकू कुठे अटकली? काकू राहील ना, तिनं लावला बी टिक्का. सगळेजण इथं समोरही भेटतात ना, समोरही भेटतात म्हटलं. हा माग देतात काय? मंदिरात पोचलो, आता चाललोय दर्शन. एवढा मोठा हार. हा ना, चल ना पटापट माऊली, राहील थंड. चला पटापट. मंदिरचा कलर असाच असते का? आपण इथं काढू सर्वजण फोटो.
तर मंदिराच्या आतमध्ये आम्ही आलेलो आहे. अगोदर आम्ही आमच्या चपला ठेवून देऊ आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी जाऊ.
हा हा हो, लवकर नंबर लागला ना, गर्दी नाही ना आज जास्त. हा
आम्ही मंदिरामध्ये आलो आणि लगेच आमचा दर्शनासाठी नंबर लागला, कारण जास्त गर्दी नव्हती. तर दहा पंधरा मिनटामध्ये आमचे दर्शन झाले आणि आता आम्ही खाली मंदिराच्या बाहेर निघालेलो आहो. आता इथं मंदिराच्या ज्या प्रांगणात आहो आम्ही. इथं दर्शन वगैरे झाले आमचे, आरामात शांततेत दर्शन झाले. आणि अनु इथं खेळून राहिलेले मंदिराच्या गोल गोल फिरत आहे. तिला इथं खूप करमते आणि खूप मोकळं वाटते, तर मस्त खेळून राहिलं.
इथे यावेळेस मस्त करतो का काकू?
हा, मग मी गेली समोर, म्हटलं थांबतच नाही ते.
आता इथं यांना द्यायचे ते वर्गणी, तर ते तिथं वर्गणी देत आहेत गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. तर इथं वर्गणी देण्यासाठी इथं काउंटर लागलेलं आहे, इथं द्यावी लागते वर्गणी वगैरे. तर इथं हे सर्वजण बसलेले आणि इथे देतील ते, त्यांना काय द्यायचं आहे तर ते. आणि आज गुरुवार असल्यामुळे सर्वांना लाडूचा प्रसाद मिळतो. तर मंदिरामध्ये दर्शन झाल्याबरोबरच आम्हाला मिळाला. तर आता आमचे दर्शन वगैरे झाले आणि इकडे आलो आम्ही आता महाप्रसाद घेण्यासाठी. तर त्याच्यासाठी आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहो. काकू वगैरे मागं राहिल्या होत्या, तर मग यांच्याच मागे येऊन गेली. तिथं अनु आहे आणि बाकीचे मग दत्ता, सौरभ सगळे भाऊ आहे तिथं, ओम वगैरे. शाळेचे मुलं बघा ट्रीपसुद्धा इथं येतात. तर शाळेची ट्रीपसुद्धा आलेली आहे आणि गर्दी आता वाढलेली आहे. तर आता आम्ही या लाईनमध्ये लागलेलो आहोत आणि समोर गेलं की नंतर मग आमचा नंबर लागला की आम्ही जेवण.
तुम्ही चालला माऊली पटापटा, आम्ही तर चाललोच.
तर ती जेवणासाठी जी लाईन असते खूप दूरपर्यंत असते, वर जावं लागते आणि वर गेल्यानंतर मग तिथे जेवणाची व्यवस्था केलेली आहे. टेबल वगैरे बघू शकता तुम्ही, गर्दी खूप आहे. ह्यासुद्धा मागे राहिलेल्या आहेत. तर वर टेबलं वगैरे सर्व सर्व सुविधा असते, प्लेटा वगैरे मिळतात. बघा तिकडे जेवण करण्यासाठी बसलेले आहेत. आता आम्ही सुद्धा ताट घेतलेलं आहे आणि इथं जेवण करण्यासाठी बसलो. अनु, मी आणि दत्ता आम्ही इकडे आलो आणि बाकीचे दुसऱ्या साईडनं गेले. तरी आमचे जेवण वगैरे झाले आणि आम्ही बाहेर आलेलो आहो. मंदिराच्या अंगणात तिकडे बाहेर आलेलो आहो. तरी इथे आज गुरुवार असल्यामुळे पालखी आहे तिथे आणि तिथे आरती चालू आहे गजानन महाराजांची.
कुठे आपण Shegaon मध्ये, Shegaon मध्ये आहे ना अनु? Shegaon तिकडे कुठे आहे? आरती चालू आहे, आरती.
आपण गाडी गाडी
तिथं नाही खाऊ, ते समोर समोर सर.
तर आमचे दर्शन वगैरे झाले आणि महाप्रसादसुद्धा आम्ही घेतलेले आहे, जेवण वगैरे केले आणि त्याच्यानंतर मग आम्ही इकडे बाहेर आलो.
रात्र झाली बरं, पहिल्यांदा रातची आली. मस्त दुकानं लागेलच ना. हा.
आमचे दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही गाडीपाशी आलेलो आहोत. इथं पार्किंगमध्ये गाडी लावलेली आहे आणि बाकीच्या ज्या बाया ते यायच्या राहिल्या आहेत, आम्ही वाट पाहू राहिलो त्याची. इथं पार्किंगपाशी थांबलेल्या बायाची वाट पाहत. ते पार्किंग बघा किती मोठ्या गाड्या लागलेल्या आहेत इथं.
सर्वजण आलेले आहेत आणि आता आमची गाडी जी निघालेली आहे Shegaonमधून, तर Shegaonमधून आता आम्ही निघालो इथून. आता आता जाणार आहोत आम्ही Akola. तर आजचा तुम्हाला माझा Shegaonचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या ब्लॉगला तुम्ही सबस् लाईक नसेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.